गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना. आज आपण अ, पोलीस भरतीचा फ्री डेमो ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकताय, पोरं लांबून लांबून आलेली आहेत. कोणी पालघरवरून आलेलं आहे, कोणी मुंबईवरून आलेलं आहे, कोणी ठाण्यावरून आलेलं आहे, कोणी नवी मुंबईवरून आलेलं आहे. पोरं जमा झालेले आहेत. आता आपण पहिला त्यांचं अ, महिलांचा आठशे मीटरचा इव्हेंट सुरू करतोय आणि त्यानंतर पुरुषांचा आपण सोळाशेचा इव्हेंट सुरू करूया. Okay, on your mark, set. Boys ready राहा लवकर. आता याच्यानंतर तुम्हाला निघायचंय. तू आज माती खाल्ली ना, तर तुझा बांबू
मी
सर, त्या मुलाला
घालेल.
पाच तीस मध्ये टाकेल.
जास्त मोटिवेशन देऊन टाकलं.
हां हां याच्या
पाच तीस मध्ये टाकेल मी.
सर, त्या मुलाला जास्त मी नाही पळत आहे.
याच्या बांब नाही, याच्या बांबू घालायचे.
गेल्या टायमाला पाच बावीसच टाकलेला.
बघतो ना आज किती टाकतो. आज मी आहे बघायला.
पाच तीस मध्ये टाकेल तो. पाच तीस मध्ये आलं ना बोलतो रे.
सर, कोण बाबा बिबा ओळखीचा आहे का चांगला?
हेच मी ते बोलतोय आणि ते रेकॉर्ड होते.
आजीला सांगा ना, हे त्यांना सांगा, त्यांना सांगा बाजूला व्हायला, त्यांना सांगा बाजूला व्हायला, म्हणजे ते जर
नाही, जातील जातील जातील.
जिद्दीला सलाम दिला, मला तर सलाम द्या एकदा.
मागासून पहिली वाली देख, स्टेपिंग देख.
थांबा, बुवा, त्याला हे झालंय.
काय झालं? कुठं आहे बोट?
गोळा गोळा.
मेरी बात तो सुन.
इथे पहिलाच अं,
पहिले वालीची स्टेपिंग बस.
हम्म.
कोण आहे
लडका आहे, छोटा लडका आहे.
पोरगा आहे, पोरगा, छोटा पोरगा
बच्चा आहे.
ॲथलेट. साई, याला कव्हर करा पोराला. हम्म. घ्या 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 घ्या, सगळ्यांना घ्या. गुड गुड गुड, चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. एक
एक तेवीस, एक चोवीस, बरोबर आहे, बरोबर आहे, सोडू नको. एक पंचवीस, बरोबर आहे.
एक कमान कमान कमान, मस्त धावतायत, मस्त धावतायत. शेवटचा राऊंड आहे, शेवटचा राऊंड, चांगला आहे.
एक बत्तीस, एक चौतीस,
एक चौतीस, चलो चलो.
बरोबर आहे.
एक सदतीस, कमान कमान
एक चाळीस, एक एक्केचाळ, बेचाळ, एक त्रेचाळ, एक
कमान कमान, शेवटचा राऊंड आहे. चला चला, शेवटचा राऊंड आहे, शेवटचा राऊंड आहे.
वैष्णवी खेच,
Last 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 last, come on last.
पूजा खेच, पूजा खेच, पूजा खेच.
हात घेता, हात खोला, हात खोला, हात खोलायचा, हात खोलायचा, हात खोलायचंय.
सत्तेचाळीस, दोन पन्नास, दोन बावन्न, खेच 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 खेच.
Come on come on come on come on. दोन बावन्न. चलो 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 चलो, लास्ट आहे, लास्ट आहे, लास्ट आहे, लास्ट आहे.
बरोबर आहे. तीन तीन,
चलो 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 चलो.
खेच बरोबर आहे प्रीती, खेच. हाताची मोमेंट टाक फक्त, समोर बघ.
केतना, हात खोल, हात खोल, हात खोल. चलो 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 चलो.
तू खेच.
कमान, शाबाश. ये थोडा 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 थोडा.
खेच खेच.
खेच खेच, सोडू नको, खेच.
तीन एकवीस, बावीस, तीन पंचवीस.
बरोबर आहे, खेचा फक्त खेचा.
कमान कमान कमान, चला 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 चला.
आली आली, चांगलं आली. चल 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 चल. चौतीस.
तीन चौतीस,
बरोबर आहे.
तीन छत्तीस,
खेच खेच, समोर बघ. चाळीस.
तीन चाळीस.
बरोबर.
चला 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 चला
चव्वेचाळीस. चव्वेचाळीस. खेच खेच खेच.
चला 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 चला.
सत्तेचाळीस.
हा, हे बघा, सर्वात पहिलं तुम्हाला सांगतो, इव्हेंट झाल्याच्या नंतर लगेच बसायचं, झोपायचं नाही. ओके, थोडंसं वॉक करायचं. हातपाय जाम झालेले असतात, हे हे जाम झालेले आहेत, झालेत ना सगळ्यांचे, हे जाम झालेत ना, हे लगेच लगेच खोळायचं. ओके, अशा प्रकारे असं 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 करत लगेच रिलॅक्स करायचं. त्यानंतर असं असं पाय झटकायचं. ठीक आहे, काय होतं माहिती आहे का, आपण जेव्हा बसतो ना आपले पाय लॉक होतात. पाय जर लॉक झाले नेक्स्ट इव्हेंट निघणार नाही. शंभर तर अजिबात निघणार नाही, गोळ्याला ठीक आहे पण शंभर निघणार नाही. ओके, म्हणून तुम्हाला काय करायचं, थोडंसं रेस्ट करायचं आणि बसून राहायचं. म्हणजे थोडं झाल्याच्या नंतर लगेच बसा आणि रिलॅक्स व्हा आणि स्वतःला तयार करा नेक्स्ट इव्हेंटसाठी. आठशे मीटरला तुमचा जे काय परफॉर्मन्स येईल, चांगला आला तर वेल अँड गुड, आणि नाही चांगला आला तरी निराश व्हायचं नाही, कारण अजून दोन इव्हेंट आहेत. गोळा तुमच्या हक्काचा इव्हेंट आहे आणि शंभर मीटर पण तुमच्या हक्काचा इव्हेंट आहे, जे चांगले मार्क देतात. म्हणून आठशे खराब झाला त्याचा इम्पॅक्ट तुमच्या पुढच्या दोन इव्हेंटला येऊ द्यायचं नाही. कळतंय सगळ्यांना? म्हणून आठशेला जे काय आलं ना, चांगलं आलं चांगलं आलं, वाईट आलं वाईट आलं, लगेच तुम्हाला अशी मानसिकता तयार करायची दुसऱ्या दोन इव्हेंटसाठी. आलं का लक्षात? रेडी का? शेट, पळा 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 पळा.
पळा पळा, कमान.
मागचे तर पोरं जॉगिंग करायला लागलेत.
दहाच भेटलं बस.
माझ्या
लावून बसले असेल ते पण तिकडे.
ओपन मध्ये पन्नास दिले.
तो ओपन मध्ये किती होता?
एक तास सात मिनिटात.
आता किती
चला मागचे,
मग एवढा कमी कसा मारला गेला? एक एकोणीस मारला, एक पंचवीस, काय हळूहळू काय कमी जास्त.
मागचे जास्त मारायलेत.
होती ती पूर्ण चढण.
पहिला कोण मारतो?
हे टाइम लॅब सांगा हा यांना, टाइम लॅब सांगा. जोरात जोरात ओरडा, म्हणजे त्यांना कळू द्या त्यांचं किती टाइम.
जोरात जोरात.
मागचे मागचे.
इकडे तिकडे बघू नको.
भूषण स्टेबल ठेव, खेचू नको. चालच रे. एक
एक सहा, एक आठ, एक नऊ, एक दहा, एक बारा, एक एक चौदा, एक पंधरा, एक सतरा, एक एकोणीस, एक एकवीस, एक बावीस, एक तेवीस,
चालतंय.
एक सव्वीस, एक सव्वीस मध्ये शेवटचा शेवटचा पकड.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर पडते. सोडू नको, सोडू नको. बरोबर आहे.
कमान कमान. एक चाळीस, धावा धावा, लास्ट आहे, लास्ट राऊंड.
हा चल, एक मार. एक तीसचा पडलाय, तिचा लावलाय.
अच्छा नंतर लावलंय का? Okay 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 okay.
Mansi बरोबर टाकलं.
ए मागचे मागचे घ्या, मागचे.
त्याने हेच केलं की एक सहा बाकी टाईट झाले त्याच्यामुळे.
भूषण पकडून चाल, भूषण पकडून चाल.
तो ज्या नेला ना तो गायबच आहे तो पोरगा, तो मागराला ज्या नेला ते एक सहा.
कोण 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 कोण? एक सहा मारला, एक सहा नाही मारला पाहिजे. एक दहा एक बाराचा ॲव्हरेज ठेवायचा असतो. चला शाबास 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 शाबास.
एकदम भारी आहे, एकदम भारी आहे.
दोन सव्वीस, दोन सत्तावीस, दोन एकोणतीस, दोन एकतीस, चलो
बराबर जा रहा है, छोड़ मत. लंबू कमान, लंबू कमान.
दोन पस्तीस, दोन सदतीस, दोन चाळीस, दोन बेचाळीस.
छोड़ मत, बराबर जा रहा है. लाइन पकड़ के चल, लाइन पकड़ के चल. बहुत बढ़िया, पकड़ के चल.
कमान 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 कमान. दोन सेहेचाळीस. कमान कमान बॉईज, कमान कमान कमान. दोन बावन्न, दोन पंचावन्न, दोन अठ्ठावन्न, तीन, तीन दोन, तीन चार. चले चले चल ओमकार धाव. तीन सात, कमान. तीन दहा, हे धाव धाव धाव. तीन चौदा, आता आले. चलो शाबास शाबास बॉय, शाबास बॉय, शाबास बॉयस, बॉय शाबास. तीन अठ्ठेचाळीस, तीन पन्नास, तीन बावन्न. चले चल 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 चल.
एक जा,
एक एक.
तीन सत्तावन्न, तीन चार दोन,
ए लवकर ये भूषण.
चार पाच. चला चला चला, शेवटचा राऊंड आहे, शेवटचा राऊंड.
चार
चार आठ, चार दहा, चार अकरा. हे चल चल चल, लास्ट राऊंड आहे. चार पंधरा. चले चल चल, लास्ट राऊंड आहे, लास्ट राऊंड आहे, लास्ट राऊंड. चार एकवीस. चला वर्दीसाठी धावा, वर्दीसाठी धावा, वर्दीसाठी. चलो चलो. चार सव्वीस. Come on come on come on come on boys, come on, last round आहे, लास्ट राऊंड, कमॉन. चार तेहतीस, चार चौतीस.
छत्तीस सदतीस
चलो चलो, लास्ट राऊंड, लास्ट राऊंड.
चार अडतीस
चार बेचाळीस. घे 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 घे.
चार पन्नास.
चलो. चार पन्नास. कमान कमान, धावा धावा धावा. चार त्रेपन्न. पहिला आलाय पहिला. चलो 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 चलो.
चल भूषण चल.
शाबास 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 शाबास.
मस्त रे.
पाच सात, पाच नऊ. चला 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 चलो चलो, थोडा थोडा. पाच तेरा, पाच चौदा, पाच पंधरा,
पाच पंधरा नाही त्याला.
पाच अठरा, पाच वीस, पाच एकवीस, पाच चोवीस. कमान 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 कमान. धाव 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 धाव.
दहा दहा तीन. ओढ ओढ चल लवकर. अरे शिंदे.
पाच बत्तीस, पाच तेहतीस, पाच पस्तीस. कमान कमान. पाच चाळीस, पाच बेचाळीस. कमान, लास्ट लास्ट.
लवकर भूषण लवकर.
पाच सत्तेचाळीस. चलो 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 चलो. कमान. पाच पंचावन्न, पाच सत्तावन्न. चलो चलो.
तीन
सहा चार, थोडं कमी सांग.
सात
सहा आठ.
नऊ.
चलो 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 चलो, last last last. Come on come on.
चल चल चल.
सहा वीस, सहा बावीस. चलो चलो, लास्ट लास्ट. सहा एकतीस, सहा पस्तीस, सहा सदतीस. चलो चलो.
सहा बेचाळीस.
डायरेक्ट झोपू नका, डायरेक्ट झोपू नका, पाय फ्री करा. अजून दोन इव्हेंट बाकी आहेत, लक्षात ठेवा. पाय फ्री करा लगेच, कोणीही झोपायचं नाही. वॉक करा, वॉक करा, इथे तिथे वॉक करा. चला ए धाव धाव.
सात सोळा. कोण आहे का अजून? गोळा फेकला, आउट ऑफ गेला किंवा तीन गोळे झाले, या साईडून असं जायचं नाही. ही जी मधली लाईन आहे ह्याला क्रॉस करायचं नाही. गोळा फेकला, आपलं मागे गेलं, इथून बाहेर निघायचं. कळलं? ही जी लाईन आहे या लाईनीच्या बाहेर निघायचं. आलं का लक्षात? आणि हो, अजून इकडे दिलंय तर ह्याच्या आतमध्ये राहायचं, इथे थांबते. किंवा काही काही लोकांना अशी सवय, असं फेकताना मग ते असं करतात आणि मग जातात, तसं चालणार नाही. रिंगणाच्या आतमध्येच राहून तुम्हाला करायचंय. इकडे टच चालेल, असं चालणार नाही. ओके, चला घ्या.
ओमकार काडे.
शाबाश. Out of Preeti, out of. Next कोण आहे? सारिका. त्याचे नेक्स्ट
तेजस बाहेर गेला पाहिजे हा.
सारिकाच्या नंतर,
सारिका अश्विनी.
सारिकाच्या नंतर अश्विनी. तयार राहा. बाहेर बाहेर. पोरं एकदम जबरदस्त फेकायला लागलेत, एकदम जबरदस्त डेमो चाललाय. बऱ्याच मुलींनी आउट ऑफ फेकलं, इथे मुलं पण बऱ्याचपैकी आउट ऑफ फेकतात. थोडासा राहिलाय, चला जोर लावा. आ
प्रवीण राठोड.
बघितलं? आणि काय चूक केली, गोळा शेवटचा आउट ऑफ टाकला आणि तिथून मधून आला. असं जर तुम्ही भरतीला केलं, गेले आता बाराच मार्क, म्हणजे आउट ऑफ फेकून पण बारा मार्क. असं करू नका. फेकल्याच्या नंतर जोश जोश मध्ये बाहेरच निघा, असं इथून निघू नका. लावायचं.
लागला ती हेच राहिल्या का मानसी?
सगळे झाले का? सगळे झाले? हा, तुम्हाला तुमच्या ट्रॅकवरच धावायचंय. कोणीही ट्रॅक ओलांडणार नाही. मागे पडो पुढे पडो काही असो, तुम्हाला तुमच्याच ट्रॅकमध्ये धावायचं आहे. आणि हो, बऱ्याचदा असं मी घटना घडलेल्या पाहिल्यात की तुम्ही धावता धावता पडतात, पडलं तरी पळायचंय. कारण कसं आहे माहिती आहे का, तुम्ही पडले म्हणून तुम्हाला नंतर संधी देणार असं नाही आहे. जे झालं ते झालं. तुम्ही पडले, तुम्ही त्यांना ते हेच करू शकत नाही, अप्लाय करू शकत नाही की सर मला दुसरा चान्स द्या, मी पडली किंवा काय. एखादे अधिकारी असतील सपोर्टिव्ह, जर त्यांना दया आली तर, दया आली तर ते देतील, नाहीतर कोणी तुम्हाला देणार नाही. पडले बिडले, गुडघा फुटला, काही फुटला, हां जास्त इंजुरी झाली असेल तर थांबा, तेवढी तर माणुसकी प्रत्येकाला आहे. पण थोडंसं पडले लगेच पळा, उठाना लगेच पळा. आलं लक्षात? तुम्हाला अत्यंत महत्त्वाची एक गोष्ट सांगतो, लक्षात ठेवा.
ही लाईन ते ती लाईन तुम्हाला कंटिन्यू तिथपर्यंत धावायचं आहे. बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, आता हा माझा एंड आहे, ठीक आहे, मग पोरी काय करतात माहिती आहे का, हे करतात. हे नाही करायचं आहे. तुमची जी स्प्रिंट तुम्ही स्टार्टिंगला घेतले ती स्प्रिंट हे कंप्लीट होईपर्यंत तुम्हाला करायचं आहे. पुढे तुम्हाला असते जागा, स्पेस असतो, कळलं का? म्हणून हे आता ही लाईन आहे शंभर मीटर, झालं झालं झालं, हे करायचं नाही. तिकडे तुमचे असे झटक्यात सेकंद वाढतील आणि झटक्यात मार्क खाली येतील, तुम्हाला कळणार नाही. कळलं? किती माहिती आहे ना, चौदा सेकंद आहे तुम्हाला. किती आहे? चौदा, पंधरा, सोळा, हे तीनच आकडे मला माहीत आहेत, त्याच्या पुढचे आकडे मला माहीत नाही. एवढे आकडे आले पाहिजे. सेट गो, घे, खेच, सेट गो, धाव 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 धाव, खेच खेच, हात खोला हात खोला हात खोला. आता तुम्ही बघितलं शंभर मीटर धावलोय, किती आलाय? बारा एक्क्याऐंशी. किती वर्षानंतर? तब्बल दोन ते तीन वर्षानंतर. म्हणजे ट्रेनिंगला जेव्हा शंभर मीटर पळलेलो त्यानंतर डायरेक्ट आत्ता. आणि तुम्ही बघितलं असेल आत्ता पण तोच ताकद आहे आणि तीच जिद्द आहे, फक्त काय प्रॅक्टिस नाही. Practice makes a man perfect. इव्हेंटवर फरक पडणे म्हणजे मार्क कमी होणे, कळलं? आठशे मीटर झालं, बॉडी फ्री केली, बसा, झोपा, ग्राउंडवर झोपा, काय नाही, कळलं का? या ही जमीन आपल्याला घडवते, तिच्यावर मस्तपैकी झोपून जायचं, ठीक आहे. दुसरा शंभर झालं, आपलं बॉडी पहिला बॉडी फ्री करायला विसरायचं नाही, नाही तर लगेच झोपते पडते बसते तसं करायचं नाही. बॉडी लॉक करायची नाही, बॉडी पहिला फ्री करायची इव्हेंट झाल्याच्या नंतर, मग बिंदा झोपून राहा, काय करायची ते करा. आणि जमलं तर तुम्ही इलेक्ट्रो पावडर घेऊन जायचं, केळं, ॲपल, काजू बदाम. मी आज व्हिडिओ टाकणार आहे, ते पण तुम्ही बघा सगळ्यांनी. डिअर पोलीस सगळ्यांना माहिती आहे, नसेल माहिती तर सर त्यांना सबस्क्राईब करायला लावायचं सगळ्यांना. डिअर पोलीस यूट्यूब चॅनल आहे, सगळ्यांना अगदी मोफत आणि एकदम भयंकर मार्गदर्शन आपल्या मार्फत होते. ओके, सांगितलं सगळ्यांना समजलं? प्रत्येक इव्हेंट नंतर काय करणार, पहिला बॉडी फ्री करायची, बॉडी लॉक होऊ द्यायचं नाही. आणि जी एनर्जी संपलेली ना तिला रिकवर करायचं. रिकवर कसं करणार? बसून, झोपून, बसल्यावर पण पाय मोकळे करायचे. ओके, कुठल्याही प्रकारे तुम्हाला स्ट्रेस किंवा ह्या सगळ्या गोष्टी, निगेटिव्ह थॉट्स, इव्हेंट खराब झाला, आता तिचा इव्हेंट शंभर खराब झालाय, आता ह्याच्यानंतर जर दुसरा इव्हेंट असेल तर ती नाही मारू शकणार. हे नाही करायचं. झालं खराब झालं ना झालं, लगेच दुसऱ्याला तयार व्हा, म्हणजे त्याचा इफेक्ट दुसऱ्यावर नाही व्हायला पाहिजे, तो चांगला इव्हेंट गेला पाहिजे. कळलं? आणि ओव्हरऑल तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला छत्तीस पासून ते एक्केचाळीस पंचेचाळीस पर्यंत मार्क घ्यायचे. कळलं? हा, मी सर मुलगी आहे, मला बत्तीसचं मेरिट पाहिजे किंवा आमची मेरिट बत्तीसच लागते, बत्तीस घ्यायचं नाहीये, बत्तीस लागू दे. तुम्हाला किती घ्यायचं? Minimum thirty six. कळलं? कुठलीही कास्ट असो, थर्टी सिक्स जी मुलगी घेईल तिला लेखीला ते तेवढं बर्डन येणार नाही. जी बत्तीस तीस घेईल ना तिला लेखीला मग पुश मारायला लागणार. ओके. सगळ्यात महत्त्वाचं पहिली चूक शंभरला होते. शंभरला आपण हात खोलत नाही. मला धावताना बघितलं का? माझे पॉकेट टू I बघितलं? तब्बल दोन ते तीन वर्षानंतर मी पहिल्यांदा धावले, पण पॉकेट टू I मी सोडलं नाही. हां, प्रॅक्टिस होत प्रॅक्टिस नव्हती म्हणून लास्टला मी थोडंसं जाम झालो, पाय वगैरे जाम झाले. बट मी तुम्ही बघाल तर मी आता व्हिडिओ पण येईल त्याच्यामध्ये पण बघा, मी पॉकेट टू I सोडलंच नाही, कारण शंभर इव्हेंट हा पूर्णपणे हाताचा इव्हेंट आहे. ओके, वाटते आपल्याला पायाचा इव्हेंट आहे, पण मी तर म्हणेन हाताचाच इव्हेंट आहे. जेवढे जास्त तुमचे हात निघतील तेवढं शंभर मीटर तुमचं. ओके, गोळ्याला सर्वात मोठी चूक, ज्यांचा ज्यांचा गोळा आउट ऑफ नाही गेला त्यांच्याकडे एकच तुम्ही नोटीस केलं असेल, एक गोष्ट नोटीस केली असेल, काय? हाताचा झटका बसत नाही. बरोबर? बघा, ज्याने ज्याने हाताचा झटका दिला गोळा बाहेर. नोटीस केलं? ज्याने ज्याने हाताचा झटका दिला गोळा बाहेर, ज्याने ज्याने हाताचा झटका नाही दिला आणि वरच्या दिशेला फेकलं नाही त्यांचा गोळा गेला नाही. हे झालं गोळ्याला. आणि आठशे मीटर आणि सोळाशे मीटरला काय चूक झाली, तेच जो लास्टचा राऊंड आहे तो खेचून मारायचा आहे, कारण तुमचा जो लास्टचा राऊंड आहे ना तोच तुमचा टाइम तोडत असतो आणि त्याच्यासाठी तुम्हाला पॉकेट टू I हे करायचं आहे. हे जे करणार नाही त्यांचा लास्टचा राऊंड तुटणार नाही. पहिल्या राऊंडला सगळे चांगले धावतात, सगळ्यांना चांगला मार्क मिळते, पण जो दुसरा, तिसरा आणि चौथा, मुलींसाठी दुसरा राऊंड, पुरुषांसाठी चौथा राऊंड, जो खेचेल तोच सोळाशे आणि आठशे मीटरचा टाइम तोडणार आहे. बरोबर? मला असं वाटते की ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या मनात बिंबवणार आणि ह्याला भरतीला अप्लाय करणार. अप्लाय केलं तर चांगले मार्क येतील, नाही केलं तर मग मार्क येणार नाही. मी डिअर पोलीसकडून तुम्हाला सगळ्यांना भरतीसाठी खूप खूप शुभेच्छा देतोय. जोरदार तुमच्यासाठी टाळ्या. बाळा, नाव काय तुझं?
संग्राम.
याचं नाव आहे संग्राम. ओके, वय काय तुझं?
चौदा.
वय आहे चौदा. ग्राउंडला पन्नासापैकी पन्नास घेतलेले आहे. जोरदार टाळ्या. आठशे मीटर पैकीच्या पैकी घेतलेलं आहे, त्याला आठशेच पळवलं सध्या, सोळाशे नाही पळवलं. त्यानंतर गोळा पण त्यांनी पैकीच्या पैकी फेकलेला आहे आणि शंभर पण त्यांनी पंधराच्या आतमध्ये मारलेला आहे. ओके, लहानसा पोरगा आहे, तयार होतोय. भविष्यात हा तुमच्यासमोर I P S, D Y S P किंवा पी एस आय तरी होणार आहे आणि त्या होण्यासाठी आपण सगळे त्याला खूप खूप शुभेच्छा देऊया. ओके, जोरदार टाळ्या. ऑल the best. चांगलं फ्युचर कर, नाहीतर स्पोर्ट्समन तरी आपल्याला बनायचं आहे, है ना? हा.